नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात परीक्षेच्या दृष्टीने ते पण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. सर्वच प्रश्न मित्रांनो I am P असणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, भारतातील उच्चपद, तर त्यामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आहेत. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. पंधरावे राष्ट्रपती आहेत ते आपल्या भारताचे. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत आणि ते चौदावे उपराष्ट्रपती आहेत. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे सेना पदाधिकारी. मित्रांनो, आपण पॉईंट वाईज सर्व प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते लगेच आणि व्यवस्थितपणे लक्षात राहील. तर पहा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजेच सी डी एस कोण आहेत? तर लेफ्टनंट जनरल अनिल चौहान हे आहेत. नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी आहेत आणि ते सव्वीसवे नौदल प्रमुख आहेत आपल्या भारताचे. हवाई दल प्रमुख कोण आहेत आपल्या भारताचे? तर विवेक राम चौधरी आहेत आणि ते सत्तावीसवे आहेत हवाई दल प्रमुख. लष्कर किंवा सेना प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी आहेत आणि ते तीसवे लष्कर प्रमुख आहेत आपल्या भारताचे. पुढचा पॉईंट आहे आपला निवडणूक अधिकारी. तर पहा, मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत आणि दोन आहेत निवडणूक आयुक्त, तर एक आहेत ज्ञानेश कुमार आणि दुसरे आहेत सुखवीर सिंग संधू. बँकांची माहिती, तर पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास आहेत. तर याची स्थापना कधी झालेली आहे आर बी आयची? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली आहे आणि याचे मुख्यालय आहे मुंबईला. स्टेट बँक ऑफ इंडिया तर एस बी आयचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत. याची स्थापना एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला झाली आहे आणि मुख्यालय आहे मुंबईला. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न असतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे आपला अंतराळ संस्था आणि वैज्ञानिक संस्थेचे प्रमुख कोण आहेत ते पाहूयात. तर पहा, इस्रो, तर इस्रोचा फुल फॉर्म काय होतो हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. तर पहा, इस्रो म्हणजे काय? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ आहेत. डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत आहेत. डी आर डी ओ म्हणजे काय? तर Defence Research and Development Organisation. Next आहे सी एस आय आर. तर सी एस आय आर म्हणजे काय? तर Council of Scientific and Industrial Research. तर याचे महासंचालक कोण आहेत? तर नलाथामई कलैसेल्वी हे आहेत.
पुढचा पॉईंट आहे आपला न्यायिक प्रमुख. तर पहा, भारताचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय यशवंत चंद्रचूड हे आहेत. ते पन्नासवे मुख्य न्यायाधीश आहेत आपल्या भारताचे. महान्यायवादी कोण आहेत? अटर्नी जनरल कोण आहेत? तर आर व्यंकटरमणी आहेत. नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत आपल्या भारताचे? तर गिरीशचंद्र मुर्मू आहेत. नीती आयोग. तर पहा, नीती आयोगचे अध्यक्ष कोण असतात? तर आपल्या भारताचे पंतप्रधान असतात, जे की नरेंद्र मोदी आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी आणि नीती आयोगाचे सी ई ओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पहा मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आपले व्हिडिओ असतात. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. पुढचा पॉईंट आहे आपला राज्यसभेत कोण कोणत्या पदावर आहे पहा. राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. राज्यसभेचे उपसभापती कोण आहेत? तर हरिवंश नारायण सिंह हे आहेत. पुढचा पॉईंट आहे आपला स्टॉक एक्सचेंजमध्ये कोण कोण आहे पहा. तर सेबी, सेबी म्हणजे काय? तर Securities and Exchange Board of India. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच आहेत. नेक्स्ट आहे बी एस ई. तर बी एस ई म्हणजे काय? तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. तर याचे अध्यक्ष आहेत प्रमोद अग्रवाल. एम डी आणि सी ई ओ आहेत सुंदररमन राममूर्ती. नेक्स्ट आहे N S E. N S E म्हणजे काय? तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज. तर याचे अध्यक्ष आहेत गिरीशचंद्र चतुर्वेदी आणि याचे एम डी आणि सी ई ओ आहेत आशिष कुमार चौहान. नेक्स्ट पॉईंट आहे आपला शैक्षणिक संस्थेचे प्रमुख पहा. यू पी एस सी म्हणजे काय? तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर याचे अध्यक्ष आहेत प्रीती सुदान. पुढचा पॉईंट आहे आपला एम पी एस सी. तर एम पी एस सी म्हणजे काय? तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये फुल फॉर्मसुद्धा विचारलं जातं, त्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे. तर पहा, एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ आहेत. S S C Staff Selection Commission, तर याचे अध्यक्ष आहेत राकेश रंजन. आणि C B S E, C B S E म्हणजे Central Board of Secondary Education, तर याचे अध्यक्ष आहेत राहुल सिंह. पुढचा पॉईंट आहे आपला महत्त्वाचा, निम लष्करी दलाचे प्रमुख पहा कोण कोण आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच सी आर पी एफचे महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंग आहेत. इंडो तिबेट बॉर्डर पोलीस म्हणजेच I T B पीचे महासंचालक आहेत राहुल रसगोत्रा. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जीचे महासंचालक कोण आहेत? तर बी श्रीनिवासन आहेत. Railway protection force R P एफचे महासंचालक आहेत मनोज यादव.
सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणजेच बी एस एफचे महासंचालक आहेत Daljit Singh Chaudhary. National Cadet Corps म्हणजेच एन सी सीचे महासंचालक आहेत गुरबीर पाल सिंग. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत राकेश पाल. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे प्रमुख आयोगाचे अध्यक्ष पहा. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर अंतर सिंग आर्य आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. पहा मित्रांनो, आधी मी जे सांगितले ते जमाती आयोग अध्यक्ष होते आणि आता जे सांगितले ते जाती आयोग अध्यक्ष होते, तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. नेक्स्ट आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष, तर ते आहेत इक्बाल सिंग लालपुरा आणि राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष आहेत रेखा शर्मा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष आहेत अरुण कुमार मिश्रा. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अध्यक्ष आहेत प्रियांक कानूनगो आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष आहेत हंसराज गंगाराम आहिर. पुढचा पॉईंट आहे आपला गुप्तचर आणि तपास संस्थाचे प्रमुख पहा. तर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच सी बी आयचे संचालक आहेत प्रवीण सूद. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आय बीचे प्रमुख आहेत तपन कुमार डेका. एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट म्हणजेच ई डीचे संचालक आहेत राहुल नवीन. नेक्स्ट आहे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा आणि सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन म्हणजेच सी व्ही सीचे अध्यक्ष आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न असतो, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट आहे आपला महाराष्ट्रातील महत्त्वाचे पद पहा. तर मुंबईचे पालकमंत्री कोण आहेत? तर दीपक केसरकर आहेत. मुंबई महापौर आहेत किशोरी पेडणेकर. मुंबई जिल्हाधिकारी आहेत संजय यादव. मुंबई शहरचे पोलीस आयुक्त आहेत विवेक फणसाळकर. मुंबई विद्यापीठ कुलगुरू आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. महाराष्ट्र पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. ए टी एस प्रमुख आहेत नवल बजाज. महाराष्ट्र गृहसचिव आहेत अमिताभ राजन. महाराष्ट्र मुख्य सचिव आहेत सुजाता सैनिक. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत एस चौकलिंगम. एन I A प्रमुख आहेत सदानंद वसंत दाते. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया. भाजप राज्यसभा सभागृह नेते आहेत जे पी नड्डा आणि अठराव्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर राहुल गांधी आहेत.
अटल सेतूचे उद्घाटन कोणी केले आहे? तर नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि बारा जानेवारी दोन हजार चोवीसला या अटल सेतूचे उद्घाटन झाले आहे. नेक्स्ट पॉईंट आहे आपला, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर सी पी राधाकृष्णन आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. आणि दांडपट्टाला आपल्या महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून कधी घोषित करण्यात आले? तर एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला घोषित करण्यात आले आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर अशोक सराफ यांना मिळाला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळाला? तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला आहे. पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर चैत्राम पवार यांना मिळाला आहे. महाराष्ट्राचे ए टी एस प्रमुख कोण आहेत? तर नवल बजाज आहेत. पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? तर रतन टाटा यांना मिळाला आहे. Next question, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे विजेता. आणि उपविजेता कोण आहे मग? तर दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात ठेवा. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर आहेत. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती आहेत. दिल्ली पोलीस आयुक्त आहेत संजय अरोरा. महाराष्ट्राचे वित्तमंत्री कोण आहेत? तर अजित पवार आहेत आपल्या महाराष्ट्राचे वित्तमंत्री. राज्य निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला याची पी डी एफ पाठवली जाईल. मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत यातून तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न पाहायला मिळतील आणि जे महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल ते घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स आहे I P L दोन हजार चोवीसचा विजेता. आणि मित्रांनो, महिला I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आहे. आणि लोकसभा सभापती कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. विधानसभा सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर आहेत. मुंबई उच्च मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र उपाध्याय आहेत. एक मे हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो मित्रांनो? तर महाराष्ट्र दिवस म्हणून आपण साजरा करतो एक मे हा दिवस. नेक्स्ट क्वेश्चन, योग दिवस थीम दोन हजार चोवीसची काय होती? तर स्वतःसाठी व समाजासाठी योग ही होती थीम दोन हजार चोवीसची. आणि आपण कधी साजरा करतो योग दिन? तर एकवीस जूनला, लक्षात ठेवा.
आपल्या महाराष्ट्र राज्याने जी नवीन योजना सुरू केलेली आहे लाडकी बहीण योजना, तर याची वयोमर्यादा काय आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. आणि ही योजना कधीपासून लागू झालेली आहे मित्रांनो? तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपासून ही सुरू झालेली आहे योजना. आणि या योजनेअंतर्गत महिलांना किती रुपये दिले जाणार आहेत प्रतिमहा? तर पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली अंडर वॉटर मेट्रो कोठे सुरू झाली? तर कोलकाता या ठिकाणी सुरू झाली आहे पहिली अंडर वॉटर मेट्रो. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ आहेत. महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत व्ही एम कानडे. महाराष्ट्रात किती टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे मित्रांनो? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही पाच टप्प्यात पार पडलेली आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक निकाल कधी लागलेला आहे? तर चार जून दोन हजार चोवीसला निकाल लागला आहे लोकसभा निवडणुकीचा. लोकसभा विरोधी पक्षनेता कोण आहे? तर राहुल गांधी हे आहेत. I C C T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये मालिकावीरचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर जसप्रीत बुमराह यांना मिळाला. आणि समानवीरचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर विराट कोहली यांना मिळाला आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस पुरुष विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज आहे, हा स्पेन या देशाचा आहे. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस महिला विजेता कोण आहे? तर इगा स्विटेक ही आहे आणि ही पोलंड या देशाची आहे. Next question, I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळाली? तर विराट कोहली यांना मिळाली आहे आणि पर्पल कॅप ही हर्षल पटेल यांना मिळाली आहे. पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, नवीन फौजदारी कायदे कधीपासून अंमलात आले आहेत? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात आलेले आहेत नवीन फौजदारी कायदे. भारताच्या अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन आहेत. केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह. आणि आपल्या देशात किती टप्प्यात मतदान झाले आहे? तर आपल्या देशामध्ये सात टप्प्यात मतदान झाले आहे आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात झाले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात निवडणूक पार पडलेली आहे. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग याचे मुख्य कार्यालय कोठे स्थित आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. पोलीस स्मृती दिन किंवा हुतात्मा दिन कधी पाळला जातो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी असतो पोलीस स्मृती दिन. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे.
पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? तर राज्य सूचीमध्ये येतो पोलीस खाते हा विषय. महासंचालकाच्या काडीला किती स्टार असतात? तर तीन स्टार असतात. पुढचा प्रश्न, राज्यात पोलीस शिपाई प्रशिक्षण केंद्र किती आहेत? तर राज्यात दहा पोलीस शिपाई प्रशिक्षण केंद्र आहेत. जलद कृती दल कधी स्थापन झाले? तर एकतीस ऑगस्ट दोन हजार नऊला स्थापन झाले आहे जलद कृती दल. ब्लॅक कॅट कमांडो कोणाला म्हणतात? तर एन एस जीला म्हटलं जातं ब्लॅक कॅट कमांडो. पुढचा प्रश्न, सी बी आयची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला झाली आहे सी बी आयची स्थापना. पोलीस विभागात परिक्षेत्राच्या प्रमुखास काय म्हणतात? तर महानिरीक्षक असं म्हटलं जातं. एफ आय आरचा फुल फॉर्म काय आहे? तर एफ आय आर म्हणजेच काय? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. पुढचा प्रश्न, सी आर पी एफचे पूर्ण नाव काय होईल? तर सी आर पी एफ म्हणजेच काय? तर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स हा याचा फुल फॉर्म आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याचा अर्थ काय होतो? तर सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनांचा नायनाट हा याचा अर्थ होतो. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? तर पंचकोनी तारा या ताऱ्याचे चिन्ह आहे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर. Next question, Maharashtra police academy कुठे आहे? तर नाशिकला आहे. आता आपण महाराष्ट्राबद्दल माहिती पाहूयात, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर पहा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. जिल्हा परिषद आहेत चौतीस. तालुके किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. पंचायत समिती आहे तीनशे पंचावन्न. लोकसभा सदस्य आहेत अठ्ठेचाळीस. राज्यसभा सदस्य आहेत एकोणीस. विधानसभा सदस्य किती असतात? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत आणि विधान परिषद सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर. तर मित्रांनो, यावरती सुद्धा शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न येतो, तर लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या शेजारी लागून असलेले राज्य पहा. तर महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर मध्य प्रदेश हे राज्य आहे. तर मित्रांनो, यावरती कसा प्रश्न विचारला जाईल परीक्षेत? तर महाराष्ट्राच्या उत्तरेस लागून कोणते राज्य आहे? तर मध्य प्रदेश राज्य आहे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. चला पुढचं काय आहे? तर ईशान्य व पूर्वेस छत्तीसगड हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या आग्नेयेस तेलंगणा आहे. दक्षिणेस आहे गोवा व कर्नाटक आणि वायव्य या भागात आहे गुजरात व दादर नगर हवेली. तर लक्षात ठेवा.
महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता? तर पहा मित्रांनो, आधी आपण राज्य पाहिलेलं आहे, आता परीक्षेमध्ये जिल्हासुद्धा विचारला जाऊ शकतो, त्यासाठीच हे सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता आहे? तर नंदुरबार हा जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा आहे गडचिरोली आणि महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडील जिल्हा आहे पालघर जिल्हा. पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे महाराष्ट्रातील प्रमुख घाट आणि महामार्ग. तर पहा, कसारा घाट हा कोणत्या मार्गावर आहे? तर मुंबई ते नाशिक या मार्गावर आहे. माळशेज घाट लागतो ठाणे ते अहमदनगर या मार्गावर. आंबा घाट लागतो कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर. खंबाटकी घाट आहे पुणे ते सातारा. बोरघाट किंवा आपण त्याला खंडाळा घाट म्हणतो, तर हा घाट मुंबई ते पुणे या महामार्गावर आहे. कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण आणि दिवा घाट लागतो पुणे ते बारामती या मार्गावर. तर लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूयात महाराष्ट्रावर जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे होते आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी आहे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? तर मोठा बोंडारा आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? तर हरियाल आहे. आणि महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू. महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्याची लांबी किती आहे? तर सातशे वीस किमी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई हे शिखर आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. आणि याची उंची किती आहे? तर सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे, लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे आपल्या महाराष्ट्रातील? तर साल्हेर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण आहे. आणि हे दर्पण साप्ताहिक कोणाचे आहे? तर बाळशास्त्री जांभेकर यांचे आहे. महाराष्ट्रातला पहिला साक्षर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे महाराष्ट्रातला पहिला साक्षर जिल्हा. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर कर्नाळा पक्षी अभयारण्य हे आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य. आणि हे कुठे आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खोपोली हे आहे.
महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? तर जामसांडे हा आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते आहे? तर आर्वी हे आहे आणि हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर प्रवरानगर हा आहे महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना आणि हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर नागपूरला आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर गडचिरोली हा जिल्हा आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा. आणि मित्रांनो, सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे मग? तर लातूर आहे, लक्षात ठेवा. सेबीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबईला आहे. महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर जिल्हा आहे महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाने. नेक्स्ट क्वेश्चन, रत्नागिरी हा जिल्हा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर हापूस आंबा यासाठी प्रसिद्ध आहे रत्नागिरी जिल्हा. महाराष्ट्रातील किती महसूल विभाग आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर सात महसूल विभाग आहेत. कोणते कोणते आहेत? तर नागपूर, अमरावती, पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रीय बाल दिन कधी असतो? तर चौदा नोव्हेंबर या दिवशी असतो राष्ट्रीय बाल दिन. भुशी धरण कोणत्या नदीवर आहे? तर इंद्रायणी नदीवरती आहे भुशी धरण. जी एस टी संपूर्ण देशात कधीपासून लागू झाले? तर एक जुलै दोन हजार सतरापासून जी एस टी लागू झाले आहे. तर मित्रांनो, हे आहेत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.